आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की अमोल रस्त्याने एकटाच चाललेला असतो. त्यावेळेस एक माणूस पळत पळत जातो आणि त्याला पकडतो आणि म्हणतो, एक मिनिट येथे थांब. आणि अमोल खूप घाबरलेला असतो. त्यावेळेस तो म्हणतो की घाबरू नकोस, आम्ही पत्रकार आहोत. तुझी आई म्हणजे कलेक्टर अपर्णा मॅडम, त्या गेल्या 4-5 दिवसापासून बेपत्ता आहेत. तुला काय वाटतं, त्या सापडतील? त्यावेळेस अमोल घाबरलेला तर असतोच, परंतु तो म्हणतो की माझी आई सापडणार आहे, ती माझ्याकडे परत येणार आहे, असं तो म्हणत असतो. आणि त्यावेळेस मग पत्रकार म्हणतात की अरे, एवढा मोठा भीषण अपघात होता आणि तरीही तू म्हणतोयस की त्या परत येतील? त्यावेळेस अमोल हो म्हणत असतो, परंतु अमोलच्या चेहऱ्यावर जरा भीती असते. तर हे सगळं अर्जुन मोबाईलवरती त्याच्या पाहत असतो आणि त्याला खूपच त्या पत्रकारांचा राग आलेला असतो असं आपल्याला पाहायला भेटते. अर्जुनला वाटत असतं की या मुलाला हे काय विचारत आहेत, त्यामुळे तो खूपच राग गेलेला असतो असं आपल्याला पाहायला भेटते. तर असेच अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.